सांगलीत पोलीस भरतीस सुरुवात, तर उमेदवारांना कुठलीही तक्रार असल्याचं त्या तक्रारीचं निर्वासन केलं जाईल, पोलीस अधीक्षक. SANGLI जिल्हा पोलीस दलात 40 जागांसाठी पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. 40 जागांसाठी तब्बल 1750 अर्ज पोलीस दलाकडे प्राप्त झाले आहेत. पुढील 3 दिवस ही पोलीस भरती प्रक्रिया सुरू राहणार आहे. ही पोलीस भरती पारदर्शी पार पडणार आहे. खुद्द पोलीस अधीक्षक संदीप घुगे हे स्वतः या प्रक्रियेवर लक्ष ठेवून आहेत. उमेदवारांची मैदानी चाचणी आणि कागदपत्रे तपासणी करून त्यांच्या परीक्षा घेतल्या जात आहेत. काही शंका असतील तर त्याचं निर्वासन केलं जाईल, असं पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्पष्ट केले. SANGLI 40 जागांसाठी पोलीस भरती होत असून 1750 उमेदवारांचे अर्ज आले आहेत. आज दिवसभरात 746 पोलीस शिपाई, 67 पोलीस शिपाई चालक करिता असे एकूण 813 उमेदवार पोलीस भरतीकरिता आले आहेत.
आजपासून SANGLI पोलीस दलाची पोलीस भरती परीक्षा मैदानी चाचणी ही सुरू करण्यात आलेली आहे. आज सकाळी 6 वाजेपासून सर्व उमेदवार पोलीस मुख्यालय इथं हजर आहेत. त्यांची कागदपत्र छाननी करून त्याचबरोबर शारीरिक मोजमापे घेऊन वेगवेगळ्या परीक्षा प्रकारांकरिता त्यांना आपण हजर ठेवलं आहे आणि अतिशय सुरळीतपणे ही परीक्षा प्रक्रिया पार पडत आहे. कोणताही अनुचित प्रकार किंवा कोणताही गैरप्रकार या ठिकाणी होणार नाही यासाठी आम्ही सर्व खबरदारीचे उपाय घेतलेले आहेत. प्रत्येक ठिकाणाचं आपण चित्रीकरण करत आहोत होणार आहे. सर्व उमेदवारांनी त्याबाबत आश्वस्त त्यांना करतो आणि कोणताही शंका असेल, कोणताही आपल्याला तक्रार तुम्ही ताबडतोब संपर्क करू शकता, त्यावर आम्ही ताबडतोब शंका
किती उमेदवार आहेत आणि किती?
एकूण आपल्याकडे 40 SANGLI जिल्हा पोलीस दलाच्या वॅकन्सीकरिता एकूण 17 पहिल्या दिवशी 813 उमेदवारांना आपण परीक्षा भरतीकरिता बोलवलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.